आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी योगदान देण्याचं राष्ट्रपतींचं सर्वांना आवाहन. चालू आर्थिक वर्षात देशाचा आर्थिक विकास दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहण्याचा आर्थिक पाहणी अहवालाचा अंदाज. विश्व मराठी संमेलनाला आजपासून पुण्यात सुरुवात. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर देशातल्या शेअर बाजारात सलग चौथ्या दिवशी तेजी. आणि एकोणीस वर्षाखालच्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात भारताचा इंग्लंडवर नऊ गडी राखून विजय, विजेतेपदासाठी होणार दक्षिण आफ्रिकेशी अंतिम लढत. देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी सर्व नागरिकांनी योगदान द्यावं, त्यासाठी महात्मा गांधी आणि सरदार पटेल यांच्यासारख्या थोर नेत्यांनी दिलेली एकतेची शपथ आठवावी आणि देशाच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शहीदांकडून प्रेरणा घ्यावी, असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. त्या आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करत होत्या.
देशाच्या विकासासाठी सरकार अभूतपूर्व वेगानं काम करत असल्याचं त्या म्हणाल्या. गेल्या दहा वर्षात पायाभूत सुविधांसाठीची अर्थसंकल्पातली तरतूद साडेपाच पटीनं वाढल्याचं त्यांनी सांगितलं.
मेरी सरकार के एक दशक के कार्यकाल ने विकसित भारत की यात्रा को नई ऊर्जा दी है। विकसित भारत के विजन में जनभागीदारी का सामूहिक सामर्थ्य है, देश की आर्थिक उन्नति का रोड मैप है, डिजिटल क्रांति के रूप में टेक्नोलॉजी की ताकत है और आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर आधार भी है।
मेक इन इंडियाकडून आता मेक फॉर वर्ल्डकडे देशानं वाटचाल सुरू केली आहे. यामुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होत असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. देशाच्या सीमा आणि अंतर्गत सुरक्षा यांचं रक्षण करण्यासाठी सरकारनं ऐतिहासिक पावलं उचलली आहेत. एक देश एक निवडणूक, वक्फ सुधारणा या विधेयकांसारख्या मुद्द्यांवरही सरकारनं प्रगती केल्याचं त्या म्हणाल्या. शिक्षण, महिला सक्षमीकरण, कर्मचाऱ्यांचं हित, क्रीडा क्षेत्र याकडे सरकारचं लक्ष आहे. सरकारनं डिजिटल तंत्रज्ञानाला समानता आणि सामाजिक न्यायाचं नवं माध्यम बनवलं आहे, असं त्या म्हणाल्या. यातूनच छोट्या गावांपर्यंत बँकिंग आणि युपीआयसारख्या जागतिक दर्जाच्या सेवा उपलब्ध झाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य भाव आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी सरकार निरंतर प्रयत्न करत आहे. सरकारी योजनांचा सर्वाधिक लाभ वंचित, गरीब आणि आदिवासी समुदायाला होत आहे, असं त्या म्हणाल्या.
मेक इन इंडियाकडून आता मेक फॉर वर्ल्ड याकडे देशानं वाटचाल सुरू केली आहे. यामुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होत असल्याकडे राष्ट्रपतींनी लक्ष वेधलं.
राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर लोकसभेत सभापती ओम बिर्ला, माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग, ओमप्रकाश चौताला आणि तीन माजी खासदारांना आदरांजली वाहिली. त्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल सादर केला. त्यानंतर सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही दिवंगत संसद सदस्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर आर्थिक सर्वेक्षण अहवाल राज्यसभेत सादर करण्यात आला आणि सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. देशाचा वास्तविक जीडीपी वृद्धी दर चालू आर्थिक वर्षात सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहील असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात व्यक्त केला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातल्या आर्थिक पाहणीचा अहवाल संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर केला. कृषी आणि सेवा क्षेत्राच्या पाठबळावर देशाची अर्थव्यवस्था सातत्यपूर्ण प्रगती करत असून खरीपात चांगला पाऊस झाल्यानं ग्रामीण भागातल्या मागणीत वाढ होत आहे. कारखाना क्षेत्राला मात्र देशाबाहेरून मागणी घसरल्याचा फटका बसला आहे. वैयक्तिक उपभोगाचं प्रमाण स्थिर राहिलं. आर्थिक शिस्त आणि सेवा पुरवठ्यात वाढ या मजबूत बाबींमुळे स्थूल रूपानं आर्थिक स्थैर्य मिळालं असं अहवालात नमूद केलं आहे. दोन हजार अकरा बारामध्ये स्थिर केलेल्या निकषांवर आधारित चलन फुगवट्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सहा पूर्णांक सात दशांश टक्के तर पूर्ण वर्षभरात पाच पूर्णांक चार दशांश टक्के वाढ झाली. चालू आर्थिक वर्षाच्या पूर्वार्धात जीडीपी वाढीचा दर सहा टक्के राहिला असं अहवालात म्हटलं आहे. देशाच्या स्थूल राष्ट्रीय उत्पादनात शेतीचं योगदान पाऊण ते एक टक्क्याने वाढणार असून कृषी क्षेत्रच आर्थिक वाढीसाठी आश्वासक असल्याचं मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन यांनी म्हटलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या सकाळी अकरा वाजता लोकसभेत अर्थसंकल्प सादर करतील. अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी राज्यसभेत अर्थसंकल्प मांडतील. श्रोतेहो, केंद्रीय अर्थसंकल्पाच्या निमित्तानं उद्या आकाशवाणीवर विशेष कार्यक्रम आपल्याला ऐकता येतील. यामुळे दुपारी दीड वाजता प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी प्रसारित होईल. दुपारी तीनच्या आणि संध्याकाळी सातच्या प्रादेशिक बातमीपत्रांचा कालावधी पाच मिनिटांसाठी वाढवला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी उद्योगाला कृषी क्षेत्राला उद्योगाचा दर्जा आणि उद्योगानुसार सोयीसुविधा मिळाव्यात अशी अपेक्षा प्रगतिशील शेतकरी विलास शिंदे यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केली.
जोपर्यंत आपण कृषी क्षेत्राला एक उद्योग म्हणून बघत नाही आणि त्याचबरोबर हा उद्योग फायदेशीर व्हावा, त्या उद्योगामध्ये आज जे लोक आज त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत त्या सर्वांच्या पातळीवर तो शेती व्यवसाय तो उद्योग म्हणून हा फायदेशीर व्हावा, त्यांना सन्मानित जगता यावं, अशा प्रकारची व्यवस्था सरकारच्या पातळीवर होणं अपेक्षित आहे आणि त्यानुसार पॉलिसी आपल्या कृषी क्षेत्रासाठी अपेक्षित आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news underscore Mumbai या ट्विटरवर तुम्हाला महत्व दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. उद्या सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर आज सलग चौथ्या दिवशीही भारतीय शेअर बाजारांमध्ये तेजी दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज सातशे एक्केचाळीस अंकांनी वधारला आणि सत्याहत्तर हजार पाचशे एक अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे एकोणसाठ अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार पाचशे आठ अंकांवर बंद झाला. गेल्या चार दिवसात सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये एकूण अनुक्रमे दोन हजार एकशे चौतीस आणि सहाशे एकोणऐंशी अंकांची वाढ झाली. उद्याचा अर्थसंकल्प हा विकासपूरक असेल अशी आशा गुंतवणूकदारांमध्ये निर्माण झाल्यानं ही वाढ झाल्याचं मत अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेसारख्या तंत्रज्ञानाला न घाबरता त्या तंत्रज्ञानाचा उपयोग मराठी भाषेचा विकास आणि समृद्धीसाठी कसा करता येईल यादृष्टीनं विचार करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. मराठी भाषेला राजमान्यता देण्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. याच मराठी भाषेची परंपरा टिकवण्यासाठी आपण या संमेलनाच्या माध्यमातून साद घालत आहोत, असं ते म्हणाले. मराठी भाषेची सेवा आम्ही कार्यकर्त्याच्या भावनेतून व्यक्त करत आहोत, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोकणात आणि पुढं परदेशात देखील हे संमेलन आयोजित केलं जावं, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. या सोहळ्यात ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांना पहिला साहित्यभूषण पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात विविध परिसंवाद, कविसंमेलन, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रम, स्वरसंध्या असे कार्यक्रम होणार आहेत. एकोणीस वर्षाखालच्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतानं अंतिम सामन्यातलं स्थान निश्चित केलं आहे. आज क्वालालंपूर इथं झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात भारतानं इंग्लंडवर नऊ गडी राखून मात केली. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं वीस षटकात आठ गडी गमावून एकशे तेरा धावा केल्या. भारतातर्फे परुणिका सिसोदिया आणि वैष्णवी शर्मा यांनी प्रत्येकी तीन तर आयुषी शुक्लानं दोन गडी बाद केले. विजयासाठी एकशे चौदा धावांचं लक्ष्य भारतानं पंधरा षटकातच एका गड्याच्या मोबदल्यात एकशे सतरा धावा करत पार केलं. त्याआधी झालेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं ऑस्ट्रेलियावर मात करत पहिल्यांदाच या स्पर्धेत गाठली आहे. त्यामुळे अंतिम सामन्यात भारताची लढत दक्षिण आफ्रिकेशी होईल. हवामान.
गेल्या चोवीस तासात मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी योगदान देण्याचं राष्ट्रपतींचं सर्वांना आवाहन. चालू आर्थिक वर्षात देशाचा आर्थिक विकास दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहण्याचा आर्थिक पाहणी अहवालाचा अंदाज. विश्व मराठी संमेलनाला आजपासून पुण्यात सुरुवात. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर देशातल्या शेअर बाजारात सलग चौथ्या दिवशी तेजी. आणि एकोणीस वर्षाखालच्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात भारताचा इंग्लंडवर नऊ गडी राखून विजय. विजेतेपदासाठी होणार दक्षिण आफ्रिकेशी अंतिम लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.